धर्मगुप्धर्मकृद्धर्मी सदसत्क्षरमक्षरम अविज्ञाता सहस्रांशुर्विधाता कृतलक्षणः. धर्मगुप् धर्माचे रक्षण करणारा, धर्मकृत धर्माची स्थापना करणारा किंवा धर्म निर्माण करणारा, धर्मी धर्माचे धारण करणारा वा धर्माप्रमाणे आचरण करणारा, धर्मयुक्त धार्मिक, सत सत्यस्वरूप, अस्तित्व मात्र, सत्तारूप, असत अविद्या व माया हिने युक्त किंवा उपाधीमुळे अस्तित्वात असलेल्या अशा दिसणाऱ्या भासणाऱ्या विश्वाच्या पलीकडे असलेला, क्षरम नाहीसे होणाऱ्या विश्वाच्या रूपाने नटलेला, अक्षरम कूटस्थ देहाच्या आश्रयाने असणारा, चैतन्यरूप नाश न पावणारा, अविज्ञाता स्वतःच्या ठिकाणी कर्तृत्व भोक्तृत्व संकल्प धारण करणारा जीव हा विज्ञाता आहे. त्यापेक्षा वेगळा म्हणून भगवंतास हे नाव प्राप्त झाले आहे. सहस्रांशु सहस्रावधी किरणांनी युक्त असा सूर्य हे ज्याचे स्वरूप आहे तो. विधाता विश्वाचा जो विशेष रूपाने धारण करतो. कृतलक्षण ज्याचे लक्षण म्हणजे स्वरूप ज्ञानाचे साधन वेदांतशास्त्राने सांगितले आहे किंवा ज्याने अनेक प्रकारची शास्त्रे निर्माण केलेली आहेत किंवा ज्याने भूतमात्राच्या ठिकाणी त्यांना चे वेगळेपण ओळखता येईल अशी लक्षणे म्हणजे चिन्हे निर्माण केली आहेत किंवा ज्याने आपल्या ठिकाणी श्रीवत्सादी चिन्हे धारण केली आहेत असा. गभस्तिनेमिः सत्त्वस्थः सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः. गभस्तिनेमी सूर्यमंडलासारखा प्रकाशमान. गभस्ती म्हणजे किरण हे ज्याच्या नेमीसारखे म्हणजे चाकाच्या आरासारखे आहेत किंवा जो किरणांच्या नेमीभागी म्हणजे मध्यभागी आहे. सत्वस्थ प्राधान्ये करून सत्वगुणाच्या आश्रयाने राहणारा. सिंह सिंहासारखा पराक्रमी किंवा नरसिंह रूप ज्याने धारण केले आहे असा. भूतमहेश्वर सर्व विश्वांचा जो महान ईश्वर आहे किंवा खरोखरीच जो फार मोठा आहे. आदिदेव सर्व भूतांचे ग्रहण करणारा असा देव किंवा सर्व देवांच्या आधी असलेला. महादेव शंकर स्वरूप किंवा महान ऐश्वर्याने युक्त असा सर्वश्रेष्ठ देव. देवेश देवांचा राजा, देवांवर सत्ता असलेला. देवभृद्गुरू देवांचे भरणपोषण करणारे जे ब्रह्मदेव इंद्रादी विशेष योग्यतेचे देव त्यांनाही गुरुस्थानी असलेला व त्यांच्याही पेक्षा श्रेष्ठ.